नमस्कार. आज आपल्याबरोबर आहेत श्री जयंत परांजपे. जयंत परांजपे हे शेअर मार्केटमध्ये अतिशय सर्वसामान्य माणसाला शेअर मार्केट समजावं, सर्वसामान्य माणसांनी शेअर मार्केटमध्ये यावं आणि हे करत असताना जी रिस्क कमीत कमी असावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारा अ, एक मराठमोळं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख आपण करू शकतो. एलिट्स कॅपिटल नावाची त्यांची कंपनी आहे, तिथे ते को फाउंडर आहेत आणि I T background असलेला हा माणूस आज शेअर मार्केटमध्ये प्रभावीपणे काम करतो आहे. आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत की शेअर मार्केट सर्वसामान्य माणसांसाठी कशा पद्धतीने काम करतं, सर्वसामान्य माणसांनी शेअर मार्केटमध्ये यायला पाहिजे का, त्याचे रिस्क मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायला पाहिजे, या सगळ्या संदर्भात आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, सर, सर्वप्रथम हार्दिक स्वागत.
नमस्कार नितीन सर.
<clears throat> I T आणि शेअर मार्केट या दोघांचा संगम कसा काय झाला?
व- फार म्हणजे अपेक्षित प्रश्न आहे, बऱ्या बऱ्याच जणांना पडलेला असतो.
हां. हम्म.
ऍक्च्युली मला एक सांगायला आवडेल की काय होतं की मला लहानपणापासून काहीतरी बिझनेस करायचा होता असं मनामध्ये होतं, पण जी काय बॅकग्राऊंड होती त्यामुळे एज्युकेशन क्वालिफिकेशन घेत गिरगावमधनं मोठा आय टीमध्ये, मग शेवटी I T क्षेत्रामध्ये होतो.
हम्म. हम्म. हम्म.
ऑलमोस्ट पंचवीस वर्ष आय टीमध्ये आणि नॉन I टीमध्ये काम केलं.
हम्म. हम्म.
आणि आय टीमध्ये असताना जेव्हा एक असा टाइम आला होता दोन हजार नऊमध्ये की नावाची कंपनी बऱ्याच लोकांना माहिती असेल, तर त्या कंपनीमध्ये मी जॉईन झालो होतो जस्ट एक दीड महिन्यापूर्वी.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि तेव्हा जे आमचे सीईओ होते त्यांच्याकडनं एक फायनान्शियल फ्रॉड झालं.
हम्म. बरोबर.
आणि सेम डेला, म्हणजे आजही तो डेट अँड टाइम मला लक्षात आहे, सात जानेवारी दोन हजार नऊला स्टॉक दोनशे चौसष्ट वरनं एका दिवसामध्ये चोवीस रुपयाचं क्लोजिंग झालं.
हम्म. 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 चोवीस रुपयापर्यंत आला होता. हं.
So I was really shock.
बरोबर.
म्हणजे काय प्रकार आहे, म्हणजे एखाद्या एखाद्या गोष्टीचे व्हॅल्युएशन नाईन्टी पर्सेंट एका दिवसात घसरू शकतं.
हम्म.
सो थोडी भीती वाटली मला नक्कीच, पण ॲट the same time मी एक पॉझिटिव्ह विचार असा केला की म्हणजे आपण दहा रुपये टाकले तर ते नव्वद रुपये होऊ शकतात.
बरोबर.
So what is matters to me, I realize की टायमिंग फार इम्पॉर्टंट आहे.
पण जनरली एखादा माणूस असला असता तर तो म्हणाला असता, आईला दोनशे साठ वरचा शेअर चोवीस वरून आला, ए बाबा इथे जायला नको, असा एखादा म्हणजे माझ्यासारखा जो माणूस असला असता त्यांनी हा विचार केला असता.
बरोबर आहे. एक्झॅक्टली.
पण तुम्ही विचार वेगळ्या पद्धतीने केला आणि तुम्ही म्हणालात की दोनशे साठचा शेअर चोवीस वर येतो, याचा अर्थ चोवीसचा शेअर हा वरती पण जाऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
काय विचार होतो त्यावेळेस?
विचार असा होता की कारण काय झालं, कधी कधी माणसाकडे जेव्हा ऑप्शन्स लिमिटेड होतात, म्हणजे काय झालं, मी जॉईन झालो कंपनीमध्ये तेव्हा I was kind of सिनियर मॅनेजमेंट रोलमध्ये होतो मी आणि आमच्या लक्षात आलं की कंपनीमध्ये काहीतरी गडबड आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हं.
सो मी एक असा विचार केला की कदाचित आपल्याला जे थोडे हायर पॅकेजमधले लोक आहेत त्यांना कदाचित महिन्याभरात दोन महिन्यात कदाचित जायला सांगतील.
हं. बरोबर.
तर म्हटलं काय करायचं मग अशा वेळेला आता that time I was I think thirty eight वगैरे थर्टी सेवन थर्टी एट होतो.
हं. हं.
म्हटलं त्यावेळेला वाटलं आता या टायमाला आपण काय करायचं, म्हटलं निदान नवीन काही शिकू.
हे किती सालची गोष्ट आहे?
दोन हजार नऊ.
ओके. हां.
सो मी विचार केला इमिजिएटली आपण मग हे स्टॉक मार्केट शिकून घेऊ.
हां.
मग मी तिकडे पुण्यामध्येच होतो, तिकडे सर्टिफाईड टेक्निकल असा कोर्स केला.
हं. हं.
कारण म्हटलं मला थोडं ते इंटरेस्टिंग याच्यासाठी वाटलं की जर आपल्याला प्रॉपर नॉलेज असेल टेक्निकल आणि जर आपल्याकडे पैसे असतील तर टायमिंगचा खेळ सगळा खेळ हे माझ्या लक्षात आलं.
हं. हं, हं. हं.
कारण नंतर मी ऑब्झर्व केलं पुढच्या आठवड्याभरामध्ये पॉझिटिव्ह न्यूज यायला लागल्या, तो शेअर सहा रुपयापर्यंत गेला, सहावरनं लगेच छत्तीस वरती पण आला.
बरोबर. हं. हं. अरे बापरे! हां.
So it was very exciting. So I decided की बाबा जर कधी बिझनेस करायचा तर आपण मार्क स्टॉक मार्केटमध्ये बिझनेस करायचा, हे असं तेव्हा मी डिसाईड केलं.
Exactly. हं. एक्झॅक्टली. पण तुम्ही आय टीमध्ये होतात, बरोबर आहे?
बरोबर आहे,
अ, तुम्ही अनेक देश फिरला होतात, राइट आहे?
बरोबर बरोबर
जवळपास दहा ते बारा देश तुम्ही फिरलेले आहात.
राईट
पैसे पण नॅचरली आयटीमध्ये होतात म्हणजे चांगलेच मिळत असणार.
<laughs> बरोबर.
पण मग अचानक असं अ, ते ते तुमचं करिअर काय होतं ते जरा सांगा?
आय टीमध्ये असताना फार छान म्हणजे मला संध्या मिळाल्या. म्हणजे इनफॅक्ट त्यामध्ये मी वाटलं होतं दोन महिन्यात बाहेर पडेन, तर मला खरंच वाटलं नव्हतं.
हं. हं.
आणि तिथे बारा वर्ष मी त्या कंपनीत कंटिन्यू केलं आणि त्यांच्यातर्फे मला ऑस्ट्रेलियामध्ये तीन वर्ष होतो, नंतर बाहेर काही मिडल ईस्टमध्ये होतो आणि असं करत जर्नी चालू होता माझा.
हं. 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 हं.
दोन हजार सोळामध्ये अजून एक माझ्या करिअरमध्ये मी म्हणून एक मुवमेंट आली आणि maybe that is the beginning of to start thinking to start my own business.
हं. हं. बरोबर.
सोळामध्ये काय झालं, जेव्हा माझं दोन हजार पंधरापर्यंत मी आउट ऑफ इंडिया फिरलो, मग घरनं काही चॅलेंजेस होते, ते म्हणाले आता बाहेर नाही जायचं आपल्याला, इंडियातलं प्रोजेक्ट पाहिजे.
हं. हं. हं, हं.
तेव्हा सेबीमधलं प्रोजेक्ट म्हणजे त्या became then AMSAT then Tech Mahindra.
हं. हं, हं.
So I became a part of the Tech Mahindra that time.
हं.
तर टेक महिंद्राच्या ते कॉन्ट्रॅक्ट टेक महिंद्राकडे कॉन्ट्रॅक्ट होतं सेबीचं.
हं, हं.
तर तेव्हा मला कम्प्लीट I T system सेबीची that was rolled out under my leadership.
हं, हं. बरोबर.
म्हणजे त्यांचे सगळे डॉक्युमेंटेशन सिस्टीम, नंतर वेबसाईट आणि मेन थिंग सगळे ब्रोकर्स ब्रोकरच्या सगळ्या सिस्टीम त्या आमच्या टेक महिंद्राने रिलीज केल्या आणि एस इम्प्लिमेंटेशन केलं.
हं. हं. बरोबर. हं.
मग तेव्हा मी बघायचो रोज दिवसाला तिकडे एक्सचेंजवरती लाखो करोडोच्या उलाढाली व्हायच्या आणि आम्हाला वाटायचं अरे काय आपण मोठे पन्नास करोडची काय ती ऑर्डर घेतली आणि आम्ही एकदम दिवंड्या भेटत अरे आपलं पन्नास करोडचं काम मिळालं.
अगदी बरोबर. हं. <chuckles> म्हणजे पन्नास कोटी आमच्यासाठी अजूनही मोठेच आहेत.
पण नाही, पण तेव्हा इव्हन टेक महिंद्रामध्ये वगैरे असं वाटतं पन्नास करोडचं आपल्याला काम मिळालं, पण इथे जर बघायचो एक एक लाख डॉलर, एक एक लाख करोड ते ट्रान्झॅक्शन बीएसई आणि एनएसई ला होतात दिवसाला.
<chuckles> हां. हां. हं. हं. हं, हं, हं. ब बरोबर.
त्यावेळेला पन्नास हजार होते, आता एक लाख होतात.
बरोबर आहे.
त्यामुळे it was very exciting. म्हणजे आणि आपण काय करतोय म्हणजे असं मला असं मनात विचार यायला लागला.
हं, हं.
आणि झालं कसं, त्या दरम्यान ना माझे सगळे मोठमोठे जे ब्रोकर्स होते ना, म्हणजे त्यावेळेस ते म्हणजे I F L किंवा मोतीलाल ओसवाल आणि बरेच असे काही नावाजले ब्रोकर, त्यांच्याबरोबर माझ्या इंटरॅक्शन झाले.
हं. हं. हं, हं, हं. हं.
त्यांच्या सिस्टीम्स, कारण आम्ही सेबीच्या सिस्टीम त्यांच्याकडे इम्प्लिमेंट करायचे होत्या.
हं. बरोबर आहे. ओके.
तर तेव्हा काही क्लोजली डिस्कशन झाली, तर मला असं वाटलं की I think this is a good business.
Kharegaon परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय उमेश नाना पाटील यांना वाढदिवसानिमित्त श्री कमलाकर पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उमेश नाना आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांना वाढदिवसानिमित्त श्री कमलाकर पाटील यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा.
तेरे रुतबे को छू ले वो सीढ़ी अब तक ना बनी, वो भी तेरे कदमों को छूते जो करते रहे तानाज़नी.
खारेगाव परिसरातील नागरिकांचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय श्री उमेशजी पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सचिन पाटील यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारे, सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी प्रसंगी रान उठवणारे माननीय श्री उमेश पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त श्री सचिन पाटील यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
That is that was the actually turning point की जिथे तुम्हाला I T मधून अ, थोडंसं तुमचं जे अ, अ, प्रवेश झाला, चंचू प्रवेश झाला आपण म्हणूया.
That is the point, turning point. Yes, yes. म्हणजे बरोबर. चंचू प्रवेश.
हां.
म्हणजे पॅशन होतं की बाबा मार्केटमध्ये काहीतरी करूया, मार्केटमध्ये काहीतरी करूया, पण डायरेक्शन मिळत नव्हतं.
हं, हं. तर तुम्ही बिझनेस म्हणून याला स्वीकारायचं किंवा बिझनेस म्हणून याच्यामध्ये यायचं, हे कसं काय व्हायला लागलं?
हं. हां, आता झालं कसं, जसं मगाशी म्हटलं मी की मी कोर्स केला, तो एका वेगळ्या अँगलने केला होता की समजा जॉब गेला तर काहीतरी स्वतःला स्वतःच कमवता यायला पाहिजे म्हणून कोर्स केला.
हं. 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 बरोबर आहे.
पण टचवूड तेव्हा माझ्या कंपनीमध्ये चांगली रिवायवल जी प्रोसेस झाली त्यावेळेला I got opportunity to contribute आणि मी सक्सेस झालो त्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये आणि आमची कंपनी रिवाईव्ह झाली.
हं. हं. बरोबर.
त्यामुळे एवढा बिझी झालो की जे मार्केट शिकलो होतो ते बघायला पण वेळ मिळत नव्हता.
हं. हं. अरे बापरे!
आणि पण शेवटी ते आपली रोजीरोटी होती, नोकरी करत होतो.
हां. अगदी. हां. बरोबर आहे.
मग मार्केटपासून लांब जायला लागलो.
हं.
मग दोन तीन वर्ष बाहेरच होतो मी, आउट ऑफ इंडिया होतो.
हं.
म्हणजे परत आलो तेव्हा एक माझा जो आत्ताचा पार्टनर आहे अक्षय कोरगावकर, that time he was by my financial advisor.
हं. बरोबर. हं.
तर त्यावेळेला दोन हजार तेरा ते दोन हजार सतरा चार वर्ष मला अक्षय कोरगावकरने चांगले रिटर्न मिळवून दिले.
बरोबर. हां.
सो I thought की I think जर मला पैसे मिळू शकतात तर मी माझे आपले जे फ्रेंड रिलेटिव्ह आहेत त्यांच्याबरोबर हा पोर्शन आपण चेक करू.
बरोबर.
आपल्या सुरुवातीला जे काही ओळखीचे आहेत लोक त्यांच्याबरोबर आपण इंटरॅक्ट करायला काहीच हरकत नाही.
हं. बरोबर.
तर असा मी विचार केला. मग दोन हजार सतराला पहिल्यांदा खरं ॲज अ स्लीपिंग पार्टनर म्हणून चालू केलं मी अक्षयबरोबर.
हं.
म्हणजे तेव्हा मी माझे मी प्लस माझे दोन तीन मित्र क्लोज, त्यांना सांगितलं की तुम्ही याच्याकडे अकाउंट ओपन करूया आणि he will buy and sell shares आणि आपल्याला देईल रिटर्न.
हं. इन्व्हेस्टमेंट्स करा. बरोबर. हां. ओके. हां.
हे दोन वर्ष आम्ही चालू केलं, ते त्यांना पण चांगला एक्सपिरियन्स आला.
हां. बरोबर.
सो बेसिकली आणि अक्षयने पण मला सांगितलं की मी जरा अजून थोडं काही स्ट्रॅटेजीज बनवतोय, तर तुम्ही दोन वर्ष अजून थोडे एक्सटेंड करा, because he is a very I would say genuine person in terms of की त्याचं म्हणणं आहे की आपल्याला दर महिन्याला प्रॉफिट व्हायला पाहिजे.
हं. बरोबर. क्या बात है! हं.
हां, अशा स्ट्रॅटेजीमध्ये हो होतो होतो.
होतं का पण? हं, हं, हं.
मग त्याने ती मॉडेल अशी सगळी बनवली.
हं.
आणि मग दोन हजार एकोणीसला जेव्हा मी त्याला म्हटलं अक्षय आता काय तू कॉन्फिडंट आहे, अक्षय बोलला येस, तर आता आपल्याला कुठच्याच महिन्यात लॉस नाही होऊ शक- होऊ शकणार किंवा कधी झाला तर अगदी मायनर होऊ शकेल, पण otherwise out of twelve month definitely ten eleven month we can make profit.
हं. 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 Exactly. म्हणजे असं नेहमी म्हटलं जातं, की सामान्य माणूस जो असतो, हा पहिले शेअर मार्केटमध्ये जायला घाबरतो.
बरोबर
इन्व्हेस्टमेंट्स वगैरेच्या सगळ्या नंतर, आधी सकाळी नऊला उठल्यानंतर आम्ही पहिल्यांदा बघतो आज मार्केटची कंडिशन काय आहे, खालती आहे का वरती आहे.
बरोबर आहे एकदम. <laughs> बरोबर.
खालती असेल तर दिवसभराचा मूड ऑफ, वरती असेल तर हां, चलो कुछ अच्छा हो रहा है.
हम्म.
पण सामान्य माणूस, ते मराठी माणूस हा शेअर मार्केटमध्ये यायला घाबरतो आणि तुम्ही बिझनेससाठी हे केलं, म्हणजे बिझनेसमध्ये जे यायचं हा विचार तुम्ही केलात.
हम्म. बरोबर.
अ, भीती नाही वाटली?
हां, ॲक्च्युली कसं होतं, त्यामध्ये थोडं भीती यासाठी नाही वाटली, कारण जसं सुरुवातीला म्हटलं की almost by the time I started business two thousand nineteen डिसेंबरच्या दरम्यान, तर ऑलमोस्ट मला वाटतं चोवीस एक वर्ष मला ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये जॉब करून झाली होती.
हम्म. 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 बरोबर, बरोबर.
त्यामुळे गाठीचे पैसे होते.
Right.
Missus is working in government NABARD bank, त्यामुळे तिच्या संमतीने ती म्हणाली की ते तुला करायचं ना, म्हटलं करू.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग मी असा विचार केला की वर्स्ट कम काय होईल, रिस्क काय, रिस्क तो इश्क चालणार नाही ना, पण स्वतःपुरते तर आपण.
हम्म. रिस्क. रिस्क है तो इश्क है. हां. बरोबर.
आणि परत माझ्या माझ्या स्वतःकडे गाठीशी माझ्याकडे अनुभव असल्यामुळे मला भीती नव्हती.
बरोबर.
समजा नाही चाललंय तर आपण काहीतरी मॅनेजमेंट कन्सल्टन्सी करूच, तेवढं तर नॉलेज होतंच माझ्याकडे.
हां. अगदी. बरोबर.
असं करून मी चालू केलं. पण तेव्हा एक गंमत झाली तेव्हा पण इव्हन तेव्हा टायमिंग बघायचं, जानेवारी दोन हजार वीसला मी फुल फ्लेज चालू केलं आणि कोविड लागला.
हम्म. हम्म. बरोबर. कोविड लागला. आणि माझ्या मते कोविड ज्यावेळेस लागला त्याच वेळेस खूप सारे लोक शेअर मार्केटमध्ये आले.
<laughs> Yes yes
किती म्हणजे माझे एक मध्यंतरी मी काहीतरी ऐकलं होतं की अक्षरशः लाखाच्या संख्येमध्ये ज्यांनी कधी शेअर मार्केटमध्ये हात पण घातला नव्हता, अशा असे अनेक डीमॅट अकाउंट याच कालावधीमध्ये उघडले गेले.
बरोबर. बरोबर बरोबर येस, ॲब्सोल्युटली.
माझ्या मते संख्या काहीतरी सत्तर लाखाच्या वरती होती काहीतरी.
हो हो हो.
तुम्ही करेक्ट मी
अ, म्हणजे अ, मला नंबर सांगता येणार नाही, पण एवढं सांगेन की ते कोविडच्या आधी आपल्याकडे seven point five percent demat accounts होती.
हम्म. हम्म.
इन टर्म्स ऑफ जेव्हा आपण म्हणतो अठरा ते साठ ह्या अर्निंग एजमधल्यांचे फक्त seven point five percent demat account होती.
एज मधले. हम्म. हम्म.
आणि कोविडच्या नंतर एका वर्षामध्ये तो काउंट झाला पंधरा टक्के आणि आज साधारण सतरा अठरा आहे.
हम्म. ओ बापरे.
म्हणजे कोविडमध्ये जी जो एक सर्ज आलाय वरती, जो तो उठून डीमॅट अकाउंट ओपन केले.
पण का, काय कारण होतं त्यावेळेस असं?
कारण काय झालं, आता तुम्ही जसं म्हणाल ना, मी बिझनेस चालू केला होता तेव्हा माझ्यासाठी खरे पहिले तीन महिने फार डिफिकल्ट होते.
हम्म. हम्म. हम्म.
कारण काय झालं होतं, आमचा बिझनेस, कारण आमचा बिझनेस कसं होता, लोकांना इन्व्हेस्टमेंटसाठी सांगायला पाहिजे ना की तुम्ही पाच लाख टाकू शकता का किंवा दहा लाख टाकू शकता का.
डिफिकल्ट होते म्हणजे काय होतं? हम्म. बरोबर. बरोबर.
तेव्हा पहिले तीन महिने लोक जीव मुठीत धरून होते, तुम्ही त्यांच्याकडे पैसे कसे मागणार ना.
हं, हं.
जे लोकांना इंटरेस्ट कधी आला, जुलैमध्ये इंटरेस्ट आला चार महिन्यानंतर, जेव्हा मार्केट ड्रीपला गेला आणि मग वरती रिवाईव्ह व्हायला लागलं, then everyone started talking positive about the stock market.
हं. बरोबर. राईट. हां. हम्म. हम्म.
म्हणजे मार्केट कसं आहे माहिती आहे का, मार्केट ना फार वियर्ड आहे.
हम्म.
जेव्हा लोक विचार करत होती, अरे लोक घरी बसले आहेत आणि कसं काय मार्केट वरती यायला लागलं.
हम्म.
But people fail to understand market काय करतं म्हणजे मार्केट मार्केट फॉरवर्ड लुकिंग असतं.
हां, exactly. हम्म.
मग त्याने काय विचार केला की कोविडने जे काही नुकसान होणार आहे ते चार महिने मार्केटने कन्सिडर केलं.
हम्म.
So now market has discounted that thing.
बरोबर. Right.
At the same time मार्केटमध्ये असं लक्षात आलं किंवा ज्या इंडस्ट्रीजमध्ये की कोविडमध्ये I T industry, pharma industry, F M C G industry ह्या तिन्ही इंडस्ट्रीचा डिमांड वाढणार आहे आणि वाढला त्या दरम्यान.
हम्म. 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 वाढला. बरोबर आहे. वाढला. करेक्ट.
कारण काय झालं, ऑफिसेस शटडाऊन व्हायला लागली होती, मग टेक्नॉलॉजी पाहिजे म्हणजे I T फॉर्ममध्ये आली.
बरोबर आहे. बरोबर. हम्म.
भीती होती तुमच्या आरोग्याची म्हणून हेल्थकेअर आणि फार्मा एकदम फॉर्ममध्ये आले.
हम्म. बरोबर.
ही लस काढतात, ती लस काढतात प्रत्येक कंपनी, आणि घरी बसून लोकांची वजन वाढली, त्यामुळे F M C G company फॉर्ममध्ये आली.
राईट, राईट. हां, बरोबर अगदी. <chuckles> Correct, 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 correct. Exactly.
<laughs> आणि हे असं असतं बेसिकली.
म्हणजे मलाही मलाही अनेकदा हा प्रश्न पडला, की अरे ज्यावेळेस कोविडमध्ये लोकांकडे पैसेच नव्हते, त्यावेळेस शेअर मार्केट म्हणजे लोक अशा वेळेस तर लोक रिस्क कमी घेतील लोक, पण नेमकं त्याच वेळेस शेअर मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बूम आले.
बरोबर, राईट राईट हां.
पण हे सगळं असताना तुम्ही एक तुमचं वैशिष्ट्य आहे, तुम्ही हेजिंगमध्ये काम करता.
हां. हं. बरोबर.
आमच्या प्रेक्षकांना सांगा एक्झॅक्टली हेजिंग म्हणजे काय असतं?
राईट. बेसिकली हेजिंगमध्ये कसं आहे की अ, आपण दोन्ही साईडला पोझिशन घेतो, म्हणजे मार्केट वरती जाईल आणि मार्केट खाली जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे काय असतं की टिपिकली मार्केट हे ना नॉर्मली रेंज बाउंड असतं.
हम्म.
बरेचदा लोकांना वाटतं मार्केट हे वाटेल ते चालतं, पण तसं नाहीये.
हम्म.
एक मार्केटमध्ये ना एक व्होलॅटिलिटी इंडेक्स, ज्याला विक्स म्हणतात, प्रत्येक स्टॉकची व्होलॅटिलिटी किती असते, काय असते, आणि निफ्टीचे स्टॉक्स आहेत ना, त्यांची सगळ्या स्टॉकची व्होलॅटिलिटी साधारणपणे अडीच ते पाच टक्के या रेंजमध्ये, म्हणजे वर महिन्याभरात अडीच ते पाच टक्के तेवढा चालतो स्टॉक.
हम्म. बरोबर. हां. हम्म. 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 बरोबर.
आणि त्या ती रेंज आपल्याला एकदा कळली ना की म्हणजे दोन्ही साईडला मग आम्ही काय करतो, आमची टीम काय करते basically, my partner himself is a basically M B A finance, C F A, परत माझ्या टीम आहे प्रॉपर इंदोरला, टेक्निकल अनालिस्ट आणि ट्रेडर्स.
हं. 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 बरोबर. हं.
तर आम्ही बिगिनिंग ऑफ the मंथला हेजिंगच्या पोझिशन्स घेतो, ज्या एफ अँड ओमध्ये हेजिंग पोझिशन असतात.
हं. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये आम्ही असं एक पेअर्स लावतो की बाबा रिलायन्स शेअर, अमुक शेअर ह्याच्यावरती जाणार नाही, ह्या लेवलच्या खाली जाणार नाही.
बरोबर. हां. राईट.
त्यामुळे आमच्याकडे दोन्हीकडे पोझिशन असतात. त्यामुळे मार्केट जरी वर खाली वर खाली होत राहिलं, आम्हाला आमचं ते एकमेकांच्या फाईट राहतात पोझिशन, एका साईडला प्रॉफिट, एका साईडला loss.
हं. बरोबर.
So our strategy is always we should be in profit by monitoring those position.
Exactly. पण मग ऑप्शन आणि हेजिंगमध्ये काय फरक असतो?
नाही, ऑप्शन हा हेजिंग ही बेसिकली एक स्ट्रॅटेजी आहे आणि option is one kind of instrument.
हं. राईट. हां. Right. हां.
F and O जे म्हणतात, फ्युचर्स अँड ऑप्शन्स, हे एक प्रकारचं ऑप्शन म्हणजे मी फॉरवर्ड लुकिंग विचार करतो की बाबा हा स्टॉक इथून पुढे अमुक प्राईजला जाईल किंवा इथून पुढे अमुक प्राईजला खाली पडेल.
हं. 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 हं.
That is called option.
हं. हं, हं, हं.
म्हणजे ऑप्शन हा एक इन्स्ट्रुमेंट आहे to make the hedging.
हं.
Without option तुम्ही हेजिंग नाही करू शकत.
exactly. एक्झॅक्टली. मग याचा सामान्य माणसाला एक प्रकारे असं आपण म्हणू शकतो की ज्या माणसाची रिस्क अपेटाईट कमी आहे, ज्या माणसाला शेअर मार्केटमध्ये ते यायचं आहे, प्रॉफिट तर कमवायचं आहे, पण प्रॉफिट नाही झालं तरी लॉस नको, अशा लोकांसाठी हेजिंग हे एकदम परफेक्ट इन्स्ट्रुमेंट आहे.
बरोबर. येस, एकदम एकदम बेस्ट आहे, परफेक्ट टूल आहे. Yes yes absolutely.
साधारणपणे कुठली जो सामान्य माणूस आहे, कुठल्या वर्गातल्या लोकांनी हेजिंगचं ऑप्शन निवडायला पाहिजे?
माझ्याकडे बेसिकली मी म्हणेन दोन तीन टाईपच्या कॅटेगरीचे लोक इन्व्हेस्ट करतात.
बरोबर.
एक तर पहिलं म्हणजे रिटायर्ड जे लोक असतात.
हं.
आम्ही एक असं बघितलं कन्झ्युमर बिहेवियर की त्यांच्याकडे कसं आहे की काही लोकांना पेन्शन असतं, काही लोकांना पेन्शन नसतं, पण लोकांना रिटायर झाल्यानंतर फिरायची आवड असते.
हं. बरोबर.
मग ते म्हणतात दर तीन महिन्याने, सहा महिने कुठेतरी फिरायचं मला. तर मग ते म्हणतात की बाबा पण मला ते मार्केट सारखं बघत एवढं स्ट्रेस नको आहे मला, तर तुम्ही मॅनेज करा, मला दर दोन तीन महिन्यांना चांगले पैसे कमवून द्या, मला बाबा एक छोटं कुठेतरी ट्रिप करून आलो, मग लोक खुश होतात.
हं, हं. बरोबर. हं. काय साधारणपणे तुमच्याकडे यायचं असेल तर किती पैसे माझ्या खिशात असले पाहिजे?
पाच लाख मिनिमम.
मिनिमम. मिनिमम पाच लाख तुमच्या खिशात, आमच्या खिशात असले पाहिजे, तरच आम्ही जयंत परांजपेंबरोबर बिझनेस करू शकतो.
येस, बस बरोबर.
का बरं एवढे एवढे पैसे का?
कारण कसं आहे की जसं तुम्हाला म्हटलं की आपल्याला एफ अँड ओमध्ये त्यांच्या अकाउंट त्यांच्या गाईड करायचं समजा त्यांच्यासाठी पोझिशन घ्यायची असेल तर एका पोझिशनला अडीच तीन लाख रुपये लागतात.
हां. हं. हं. बरोबर.
तर मिनिमम दोन पोझिशनच्या पॉईंट ऑफ आपण तसा विचार करतो.
ओके. Right, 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 right.
साधारणपणे एक अ, तुमच्या जे क्षेत्र असतं या क्षेत्रामध्ये ना एयुएम हा जो प्रकार असतो, एयुएम म्हणजे पहिले काय ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हं. बरोबर, बरोबर. हां. <chuckles> एयुएम म्हणजे asset under management, A U M.
हां. under management. हां, हां.
So आजच्या तारखेला जेव्हा मी बिझनेस चालू केला तेव्हा That time जेव्हा अक्षयची ट्रेडिंग कंपनी होती स्वतःची proprietary, that time it was around one point eight crore आणि today as on today we are around forty six crore.
हं. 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 ओ हो, बापरे! हां.
आणि मला एक सांगायला आवडेल की गेल्या आठ महिन्यामध्ये तर आमचं प्रचंड जास्त प्रमाणात आमचा एयुएम वाढला.
हं. हं.
म्हणजे मागच्या वर्षी एकतीस मार्चला we are at thirty two, म्हणजे चार वर्ष आम्हाला थर्टी टू, पाच वर्ष थर्टी टू करोड पर्यंत पोहोचलो.
हं. हं. हं.
आणि आता आम्ही सहा महिन्यामध्ये आमच्याकडे जवळपास forty fifteen forty fourteen fifteen crore आले.
क्या बात है! वाह!
कारण त्याच्यामुळे आम्ही एक पाच वर्ष एक स्ट्रॅटेजी चेंज केली. आम्ही दर महिन्याला, आत्ता परवाच मी इंदोरला होतो, दर महिन्याला आम्ही एका सिटीमध्ये हल्ली इव्हेंट करतोय.
हं, हं. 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 बरोबर. हां.
So we invite people from those local areas आणि आम्ही आमच्या कंपनीची माहिती सांगतो आणि then people start investing.
right. हां. हं. ठाण्यामध्ये ज्यावेळेस कधी असेल त्यावेळेस डेफिनेटली सांगा. आम्ही पण अ, निश्चितपणे अटेंड करू.
हो, नक्की नक्की. Yes yes.
अ, एकंदरीतच अ, साधारणपणे पाच वर्ष सहा वर्षापूर्वी तुम्ही बिझनेसला सुरुवात केली.
बरोबर
त्याच्या आधी दहा वर्ष तुम्ही मार्केटमध्ये काम करत होता, खेळत होतात.
बरोबर.
You was wandering around market.
चालू होतं. <chuckles>
पंधरा वर्ष झाले साधारणपणे तुमच्या एक्सपिरियन्सला.
येस
पाच वर्षामध्ये एलिट्स कॅपिटल तुम्ही कुठे बघताय?
येस आत्ता आम्ही ह्या वर्षी आम्ही मी पार्टनरने आम्ही थोडी काही स्ट्रॅटेजीज डिसाईड केल्या आणि विचारलं, म्हणजे मी एक कॉर्पोरेटमधून जे काही शिकलो की दर पाच वर्षांनी तुम्हाला तुमची स्ट्रॅटेजीज पण रिडिझाईन करायला पाहिजेत if you to take company to the next level.
हं. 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 हं.
तर इथून पुढे आता आमची अशी इच्छा आहे की आम्ही सेबी बरोबर टॉक्स करून आम्ही आमचा एक ए I fund यावा त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हं. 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 हं.
आत्ता आम्ही चाळीस बेचाळीस किंवा पंचेचाळीसच्या आसपास आहोत. तर आपल्याला शंभर करोडच्या पुढे किंवा पाचशे करोडच्या पुढे जायचं असेल तर आपल्याला एक ए I fund जो आम्हाला सपोर्ट देऊ शकतो.
हं. हं. हं.
तर सेबीची आम्ही ते एक म्हणजे ज्याला ऑल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड असं म्हणतात, त्याच्या अंडर आम्हाला आमचं काही प्रोडक्ट्स किंवा आमचे काही सर्व्हिसेस सेबी मान्यता प्राप्त.
हं. हे सगळं सेबी मान्यता प्राप्त असतं ना आपण जे काही करतो ते?
हो, तर सेबीच्या थ्रू आम्हाला
ओके. त्याच्यामुळे हे इन्व्हेस्टमेंट पॉइंट ऑफ, कारण आम्ही आमच्यासारखे जे आमचे जे प्रेक्षक असतात हे सामान्य प्रेक्षक असतात, तर ह्या प्रेक्षकांना आपण काय अश्युरिटी देऊ शकतो की तुमच्याकडची इन्व्हेस्टमेंट ही सगळ्या गव्हर्नमेंटच्या रूल्स प्रमाणेच असते?
हं. बरोबर. हां, आता ह्याच्यात कसं असतं की तुम्हाला जे इन्व्हेस्टमेंट जी असते ती तुमच्या अकाउंटमध्ये होते.
हं. हं.
त्यामुळे आपण हेजिंग केल्यामुळे ना की ती रिस्क कम्प्लीट मिटिगेट झाली, तुम्हाला तो लॉस होत नाही, तुमचं कॅपिटल पण असतं ते पण प्रोटेक्ट राहतं.
हं. बरोबर. हां. राईट. हां.
त्यामुळे आपण त्यांना सेबीच्या नॉर्म्समुळे आम्ही त्यांना असं सांगू शकत नाही की तुम्हाला एवढा टक्के प्रॉफिट दरवर्षी होईल, ते आम्ही सांगत नाही.
हो, बरोबर.
पण आमचा ट्रॅक रेकॉर्ड प्रमाणे आम्ही त्यांना सांगतो की बाबा एवढे तुम्हाला तुम्हाला आम्ही कमवून देऊ शकतो आणि तुमचा लॉस का नाही होणार because ऑफ the hedging तुमचे कॅपिटल प्रोटेक्ट होतं.
करेक्ट. हं. राईट. म्हणजे अ, जे असं म्हटलं जातं की share market mutual fund investment is subject to market risk.
तो सगळ्यात बेनिफिट आहे. Subject to market risk.
म्हणजे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा म्हणताय की हे सब्जेक्ट टू मार्केट रिस्क आहे, पण याच्यामध्ये रिस्क ही तुलनेने कमी आहे.
हां, कमी आहे, कमी आहे. हेज केल्यामुळे आपण ती रिस्क मिटिगेट केलेली आहे.
जाता जाता एक्झॅक्टली. मराठी माणूस अ, जो आहे हा बिचारा या सगळ्या क्षेत्राशी आधीच थोडासा घाबरून असतो, पण तरीही तुमच्यासारखी लोक आता पुढे येत आहेत आणि ते या माणसांना थोडीशी हिंमत देत आहेत.
हं. हं, हं. हं.
काय दिसतंय ओव्हरऑल गेल्या काही वर्षांमध्ये मराठी टक्का किती वाढलाय शेअर मार्केटमध्ये?
नाही, आता बराच वाढत चाललेला आहे मराठी टक्का.
हां.
त्याच्यामागे कारण म्हणजे मला वाटतं लॉकडाऊनमध्ये भरपूर आपले ट्रेनर्स होते असे <clears throat> म्हणजे इन्फ्लुएन्सर्स होते, मराठी पण आहेत, त्या लोकांनी सांगितलं की मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता इव्हन मी नोटीस केलं की शाळा कॉलेजेसमध्ये जे कोर्सेस आलेले आहेत नवीन यंग जनरेशन पोरांना, ते सांगतात की तुम्ही मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट करा, फक्त काय त्याला जुगारासारखं बघू नका.
हम्म. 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 राईट.
तुम्ही चांगल्या कंपनीचे स्टॉक त्याच्या प्रॉपर फंडामेंटल त्याचं बघून, फंडामेंटल म्हटल्यावरती त्याचा बिझनेस कसा आहे, काय टर्न ऑर्डर्स आहेत की नाही ते बघून चांगले स्टॉक आपण घेतले तर तुम्हाला एनी टाइम तुम्हाला एफ डी पेक्षा जास्त रिटर्न कुठचा पण स्टॉक देऊ शकतो.
हम्म. बरोबर. हां. हम्म. हम्म. जाता जाता काय काय हां.
त्यामुळे त्या लोकांनी त्याच्यात इन्व्हेस्ट केलं पाहिजे, यंग पोरांनी पण आणि मराठी लोकांनी पण.
काय काय अ, कशा प्रकारचे एथिक्स मार्केटमध्ये येताना आपण पाळले पाहिजे? म्हणजे अ, बऱ्याच असं होतं ना की अ, फायदा झाला तर आपण जास्त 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 करत थांबलं कुठे पाहिजे?
हं. हां, म्हणजे याच्यात एक म्हणेन की आपण स्टॉक मार्केटमध्ये ना one should not be too much greedy.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आता इव्हन I P O मध्ये पण लोक कधी कधी शेअर्स लागतात.
हम्म.
आता परवा एल जी इलेक्ट्रॉनिक्सचा शेअर लागला अकराशेचा डायरेक्ट लागला, लिस्टिंग झाला पंधराशे, आज पंधराशे पन्नास झाला.
हम्म. हम्म.
मी सगळ्यांना सांगितलं सोळाशे पर्यंत गेला ना, it is huge, fifty percent तुम्हाला आठवड्यावर मिळत आहेत, लोक काढत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपण जास्त ग्रीडी न राहता आपण प्रॉफिट बुकिंग केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट म्हणजे आम्ही रेकमेंड करत नाही, कारण पेनी स्टॉक कसं आहे, तो सट्टा आहे, लागला तर लागला, नाही तर झिरो होतात पैसे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
त्यापेक्षा आपण फंडामेंटली चांगले जे स्टॉक्स आहेत ते आपण जरी घेतले तरी तुम्हाला पंधरा ते वीस टक्के दरवर्षी मिळू शकतात शांत डोक्याने.
ज्या उत्तम कंपन्या आहेत, ज्या कंपन्या चांगलं काम करतात, सकाळपासून रात्रीपर्यंत जे वस्तू आपल्याला लागत असतात, त्याचं जे मॅन्युफॅक्चरिंग करत असतात, अशा कंपन्यांबरोबर जावं, म्हणजे रिस्क ही जी आहे आपोआप कमी होते.
उत्तम कंपन्या आहेत त्या. एक्झॅक्टली, बरोबर आहे, बरोबर, एक्झॅक्टली, राईट, बस बस बस.
बऱ्याचदा असं असतं की लोक एकमेकांशी बोलत असतात, ट्रेनमध्ये आम्ही ऐकत असतो, अरे मैंने ये शेअर इतने में खरीदा, वो इतने में गया, साला मैंने इतना प्रॉफिट कमाया.
हां हां <laughs> एक्झॅक्टली,
ते असतात त्यांना त्यांच्याकडे ॲपेटाईट मजबूत असतं. आपले बिचारी माणसं साधी असतात.
बरोबर आहे. आणि काय माहितीये का मजा, जेव्हा तुम्ही असे अननोन माणसाकडे येता तो नेहमी प्रॉफिटचं बोलतो, पैसे कधी कमवले बोल, गमवले कधी सांगतो कोण माणूस नाही सांगत.
हम्म. सांगत नाही कोणी. हे सामान्य माणसाचं म्हणजे प्रत्येक माणसाचं हेच आहे की तो नेहमी सक्सेस स्टोरी सांगत असतो, फेल्युअर स्टोरी कधीच कोणी शेअर करत नाही.
हा हा एक्झॅक्टली, तुझे सांगत नाही. आणि नेमकं मग तो एखाद्या त्याचं ऐकून आपण कधी अर्धवट कधी केलं तर मग लॉस होणार मग.
हा, एक्झॅक्टली.
<laughs>
जाता जाता काय सांगाल आमच्या प्रेक्षकांना, काय सल्ला द्याल?
मी एवढंच सांगेन की Indian stock market is a big growth story.
हम्म. हम्म.
म्हणजे अजूनही पुढे पाच वर्षामध्ये आत्ता समजा आपण निफ्टी जर आपण बघतोय साधारण पंचवीस हजारच्या आसपास आहे Nifty.
हं.
So I will not be surprise की दोन हजार तीस पर्यंत ती इझिली चाळीस हजार क्रॉस होईल निफ्टी आणि तुमचा सेन्सेक्स जो आहे तो दीड लाखाच्या वरतीच नक्कीच गेलेला असेल.
हं. ओके. सेन्सेक्स? काय बोलताय?
Yes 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 डेफिनेटली.
yes. बापरे!
कारण आता एक वर्ष आपण कन्सॉलिडेशन फेजमध्ये, त्यामुळे मला सांगायचं आहे की ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी न घाबरता चांगल्या कंपन्यांच्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करा.
बरं. हं. हं.
माझ्याचकडे करा असं मी म्हणणार नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही मार्केटमध्ये असणं आवश्यक आहे.
हं. हं.
आज बाहेरच्या डेव्हलप कंट्रीजमध्ये कोणी लोक बँकांमध्ये पैसे ठेवत नाहीत, कारण इंटरेस्ट रेट एवढे कमी झालेले आहेत.
हं. बरोबर आहे.
काय तुम्ही काय तुम्ही त्यात कमी, त्यापेक्षा तुम्ही असा विचार करा, बारा टक्के मध्ये चालते पण मार्केट देऊ शकतो बारा टक्के का नाही देणार?
पाच आणि साडेपाच टक्के झालेले आहे. हां. बरोबर आहे. अगदी बरोबर.
जे ब्लूचिप कंपन्या आहेत त्या बारा टक्के देतात दरवर्षी.
ते उलट असं पण म्हटलं जातं ना, की इंसान हो या शेअर मार्केट आखिर ऊपर ही जाने वाला है. तर तसं <chuckles> तसं काहीतरी आहे.
एक्झॅक्टली, बरोबर.
तर हे होते श्री जयंत परांजपे. शेअर मार्केटमध्ये सामान्य माणसाच्या दृष्टिकोनातून शेअर मार्केट या विषयावर आज आपण त्यांच्याशी बातचीत करत होतो आणि अ, अ, चांगला एक्सपिरियन्स आहे त्यांचा आणि या क्षेत्रात सामान्य माणसासाठी काहीतरी करायच्या दृष्टिकोनातून हा माणूस सध्या काम करतो आहोत. आणि सर, अ, तुमचं एलिट्स कॅपिटल, तुमचं जे स्वप्न आहे शंभर कोटीचं, हे लवकरात लवकर पूर्ण हो. शंभर कोटी झाल्यावर पुन्हा एकदा आपण इथेच भेटूया.
नक्की नक्की.
तोपर्यंत धन्यवाद.
Thank you sir.